अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी Solapur Viralला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
पंढरपूर शहरातील इसबावी येथे दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर सूरज आनंद गायकवाड यांच्या संकल्पनेतून आणि डॉक्टर आनंद गायकवाड यांच्या आशीर्वादाने डॉक्टर गायकवाड क्लिनिकचे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. ज्या पद्धतीने पंढरपूर शहरातील महात्मा फुले चौक संतपेठ येथील डॉक्टर आनंद गायकवाड यांच्या क्लिनिकमधून गोरगरीब गरजू नागरिकांचे वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून सामाजिक कार्य केले जाते, त्याच पद्धतीने वडिलांचा विचाराचा आणि रक्ताचा वारसा घेत डॉक्टर सूरज गायकवाड यांनी पंढरपूर उपनगरातील इसबावी येथे नागरिकांची सेवा करण्यासाठी या क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले, अशी माहिती डॉक्टर सूरज गायकवाड यांनी माध्यमाशी बोलताना दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिदाबा पाटील, चेअरमन कल्याणराव काळे, डॉक्टर बी पी रोंगे सर, माजी चेअरमन भगीरथदादा भालके, मर्चंट बँकेचे चेअरमन नागेश काका भोसले, प्रकाश तात्या पाटील, मनसे नेते दिलीपबापू धोत्रे, अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, तसेच पंढरपूर मंगळचे युवक नेते प्रणवजी परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, माजी नगरसेवक अमोल डोके, माजी नगरसेवक संजय निंबाळकर, माजी नगरसेवक डीराज सरवगोड, सांगली मार्केट कमिटीचे चेअरमन सु सुंजय नाना शिंदे सरकार, काँग्रेस शहराध्यक्ष अमोल सूर्यवंशी, समाजसेवक सचिन कांबळे, माजी नगरसेवक सुनील डोले, माजी नगरसेवक प्रशांत शिंदेसह नेवाचे अध्यक्ष डॉक्टर मनोज बाईगुडे आणि I D A अध्यक्ष डॉक्टर अनुज फडे तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश कुमार सुडके आदी मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर पंढरपूर शहरातील डॉक्टर आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी आशीर्वाद देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. डॉक्टर आनंद गायकवाड यांच्या पावलावर पाऊल ठेवत सूरज गायकवाड यांनी सुद्धा मनोभावी जनतेची सेवा करावी अशी इच्छा मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आली. यावेळी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम सुंदरपणे संपन्न झाला.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.